थर्टीन रुपीजचा असतो हे वाटी.
छान वाटतो रे,
शाईन नाही जाणार कधी, लाईफ टाईम गॅरंटी आहे. हे थर्टी टू रुपीजची आहे आणि याच्यामध्ये फाय हंड्रेड प्लस व्हरायटी भेटणार.
जबरदस्त वाटते ते, खूप छान वाटलं.
जड पण आहे.
आणि फिनिशिंग पण मग त्याची एकदम एकत्र सेट.
हम्म. एकच एवढी पण आहे.
हां, ते लाईट वेट असतात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा भुलेश्वर येथे असलेल्या पांजरापोळ मार्केटमध्ये. पांजरापोळ मार्केटच्या आपण फर्स्ट लेनमध्येच आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हाईट metal, ब्लॅक metal, पित्तळचे हे सगळे भांडी बघणार आहोत. म्हणजे कसं आता ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत त्या दुकानाचं नाव आहे साई गणेश हँडीक्राफ्ट्स, जे मॅन्युफॅक्चरर पण आहेत आणि डिस्ट्रीब्युटर पण. डिस्ट्रीब्युटर म्हणजे जे वेगवेगळ्या ठिकाणी जे शॉप वगैरे असतात त्यांना हे सगळा माल सप्लाय करतात आणि आपण त्या ठिकाणी आलो आहोत. आता सध्या कसं लग्नाचा सीझन आहे, त्याच्यानंतर इथे ते मकर संक्रांती, त्याच्यामुळे दोन्ही गोष्टीमुळे कसं लोकांना भांडी वगैरे जे काही आपण वाटतो ना वाण वगैरे ते म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये वाटलं जाते. तर तशा वेळेला जर कमी असेल तर तेवढं घेणाऱ्यांसाठी पण तेवढं बरं पडतं. त्या ठिकाणी जाऊन आपण जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कुठले कुठले मटेरियल आहेत, कशा पद्धतीचे आहेत आणि त्याची प्राईस किती येते. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे येण्यासाठी जवळ स्टेशन वेस्टर्नचं आहे ते चर्नी रोड आणि सेंट्रलवरनं जर आपण आलो तर सँडहर्स्ट रोड आहे, दोन्ही स्टेशनच्या हे मध्येच आहे पांजरापोळ फर्स्ट लेन. तर हे बघा इथे आहे ते साई गणेश हँडीक्राफ्ट्स, जे मॅन्युफॅक्चरर आणि डिस्ट्रीब्युटर्स आहे. इथे येण्यासाठी ही बिल्डिंगचं नाव आहे ते सर्वोदय नगरची ही बिल्डिंग आहे आणि इथून हे बरोबर लेफ्टला या ठिकाणी मोठा मंदिर ट्रस्ट म्हणून आहे, जिथे बाजूला बघा हर हर महादेव मोठा असा तिकडे कलर पेंटिंग केलेली आहे आणि त्याच्याच या बाजूला इथे राईट साईडला हे साई गणेश हँडीक्राफ्ट आहे. चला तर चला आता आपण या शॉपमध्ये आलेलो आहे. नमस्कार, नाव काय तुमचं आता?
नमस्कार, माझं नाव राहुल आहे.
अच्छा राहुल, माझा पण राहुल, सेम सेम.
अरे
<laughs> मला सांगा की तुमच्या या शॉपमध्ये म्हणजे मला खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये मिळाले, म्हणजे बघायला मिळाले, तर तुमच्याकडे कोणत्या कोणत्या पद्धतीचे इकडे अवेलेबल आहेत?
हम्म. बघा, माझ्याकडे व्हाईट metal भेटणार तुम्हाला आणि हा काळा नाही पडणार, लाईफ टाईम गॅरंटी असते, वॉशेबल असतं.
ओके, म्हणजे हे चांदीसारखंच आहे काय?
ओके, चांदीसारखं नाही ते, काय व्हाईट metal बोलतात त्याला आणि हे काळा नाही पडणार.
ओके,
चांदी एकदा काळा पडणार, हे नाही काळा पडणार, लाईफ टाईम गॅरंटी असते.
अच्छा, म्हणजे हे व्हाईट metal झालं. मग व्हाईट मेटलच्या व्हाईट मेटलच्या शिवाय अजून काय काय अवेलेबल आहे तुमच्याकडे?
हो, व्हाईट metal खूप आयटम आहे. बघा बघा इकडे, हे बघा खूप आयटम. हे डिस्प्लेसाठीच लावलेलं आहे. हे थोडेसे आयटम आहे, याच्यामध्ये साईज पण येणार तुम्हाला.
ओके, म्हणजे म्हणजे हे फक्त डिस्प्लेचे आहेत, पण ह्याच्याहून अधिक तुमच्या शॉपमध्ये सगळं अवेलेबल आहेत.
हो हो, अवेलेबल असतात.
ओके, बघ सगळ्यात रिझनेबल म्हणजे सगळ्यात स्वस्त जर घ्यायचं झालं तर काय तुमच्याकडे?
हे बघा, हे थर्टीन रुपीजचं असतो हे वाटी, तेरा रुपये.
तेरा रुपये. अच्छा आहे बघ, तेरा रुपये म्हणजे म मकर संक्रांतला वगैरे चांगलं आहे ना.
तेरा रुपयाला वाट द्यायला खूप हे आहे, चांगलं आहे.
हां,
हे बघा, हे पंधरा रुपये, मोठी साईज.
अच्छा, हे पंधरा रुपये. मग आता हे होलसेलमध्ये घ्यावं लागेल काय?
होलसेल डझनचा रेट सांगतोय तुम्हाला, तर तेरा रुपये.
अच्छा, जर डझनने घेतलं तर तेरा रुपये हे डझन आणि हे पंधरा रुपये डझन.
हा हा,
आणि समजा कोणी असं आलं की समजा त्याला रिटेलने पाहिजे तर त्याला मिळून जाईल ते?
Single piece.
Single piece भेटणार, रिटेल रेट लागणार मग भेटणार, थोडासा जास्त असणार.
अच्छा, पण तुमच्याकडे मिळून जाईल. रिटेल म्हणजे थोडासा जास्त असेल ते, पण तो तुम इकडे मिळून जाईल.
हा, भेटणार ना.
ओके, इथे आपण बघू शकतो इथे भरपूर सारे काही ना काही दिसते आपल्याला. कलश, कलश म्हणजे पा पाहिजे ते साईजमध्ये आहेत का कलश?
हा, ह्याच्यामध्ये पाच साईज भेटणार.
ओके,
हा,
आणि आपण ह्याला रेग्युलर जसं साफ करतो तसंच करणार.
पाच साईज.
वॉशेबल असतं ते रेग्युलर जसं.
हा.
आणि शाईन
शाईन नाही जाणार कधी, लाईफ टाईम गॅरंटी आहे.
ते मेन आहे. <laughs> शाईन
हा, शाईन
हा हा शाईन.
मेन आहे, नाही ते काळं पडणं, डा डाग बी.
कधी नाही जाणार, काळा नाही पडणार, लाईफ टाईम गॅरंटी असतं त्याचे.
ओके, हे बघा इथे आपण बघू शकतो भरपूर साऱ्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहेत.
हे बघा, हे दिवी आहे, नाईन्टीन रुपीजचे दिवे,
एकोणीस रुपये,
नाईन्टीन
एकोणीस रुपये.
एकोणीस रुपये दिवा.
हे बघा, हे ट्वेंटी नाईन रुपीजचा दिवा आहे.
अच्छा, एकोणतीस रुपये. मग ह्याला पण काय कलरचा काय प्रॉब्लेम नाही का?
हे बघा, हे काय नाही, पूर्ण व्हाईट metal असतं.
म्हणजे दिवा, हां.
हा, हे बघा, हे ट्वेंटी सेवनचा दिवा
अच्छा, सत्तावीस रुपये. म्हणजे कसं आपण ॲक्च्युली घेऊ तशी व्हरायटी या ठिकाणी आहे.
घेऊ तशा
व्हेरायटी आहे. हे बघा, फिफ्टी टूचा दिवा आहे,
फिफ्टी टू हवं
साईज नुसार आणि
साईज अनुसार.
डिझाईन पण.
हा तो हाय हा बघ.
हे बघा, आता एक नवीन आलेला आहे, हे ट्वेंटी रुपीजचं आहे.
अच्छा, हा युनिक वाटतं काहीतरी वरती, असं असं वाटलं
हो,
हा छान आहे.
कमळ आहे, कमळ.
हम्म.
मस्त. इथे हळदी कुंकूसाठी पण छान आहे ते.
हा, हल्दी कुमकुमसाठी पण आहे. बघा, तीन करंट आहे, एकशे पाच रुपयाचं आहे, एकशे पाच.
हा एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये.
एकशे पाच ला.
हे बघा, हे वन ट्वेंटी सिक्सचं आहे.
हा हा मस्त वाटतोय बघ पॅकवाला, आणि डिझाईन पण आहे त्याच्यावरती कोरीव काम. मग ह्याची सगळी तुमची स्वतःची सगळी मॅन्युफॅक्चरिंग आहे का
छान.
हा, आपली स्वतःचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे,
ही? आणि तो मी बाहेर वाचलं डिस्ट्रीब्युटर म्हणजे तुमच्याकडनं माल सगळे शॉपवाले.
शॉपमध्ये जातं आपलं सर्व जगा.
वाव, मस्त.
हा,
म्हणजे इथे आपण सगळं आपण येऊ शकतो जर होलसेलनी वगैरे जर घ्यायचं असेल तर. हे काय हे सगळं?
हे चौकी असतं,
चौरंग.
अच्छा, हा चौरंग.
चौरंग, दो दोन बाय दोन चौकी. हे थर्टी टू रुपीजची आहे चौरंग.
हो का, बत्तीस रुपये हा चौरंग आहे. म्हणजे याच्यावरती आपण ते देवरातल्या छोट्या मूर्ती असतात ना, गणपती वगैरे श्रीकृष्ण आपल्या देवारामध्ये भरपूर आहेत.
छोटे मूर्त्या ठेवू शकतो. हा.
आणि याच्यामध्ये तुम्हाला साईज पण भेटणार आहे.
<laughs>
बघा, हे दोन बाय दोन आहे, हे तीन बाय तीन, असं अठरा बाय अठरा साईज पर्यंत येतं आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे प्रॉपर मोठे असतात तसे गणपतीवाला.
साईजेस, हा साईजेस येणार. हा
हा, आणि
दिवा पण आहे.
हा, ते अखंड दिवा, हे दोनशे दहाचा अखंड दिवा आहे.
हा दिवा छान आहे.
याच्यामध्ये बॉक्स पण येणार, बॉक्स पॅकिंग असतं.
दोनशे दहा.
हा, हे मेन चांगलं आहे. काच म्हणजे कसं विजली ना पाहिजे.
हा
हे पण होलसेलचाच प्राइस आहे.
मस्त.
हा, हे होलसेलचा प्राइस आहे, टू टू टेन.
ओके. आणि हा बघा, हा पण मोठा आहे काय?
हे नवरात्र दिवा आहे, हे एकशे पंधरा.
अच्छा, हा एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये दिया आहे यांच्याकडे.
हा,
आणि मग व्हाईट metal शिवाय तुम्ही म्हणाले अजून काय काय दुसरं अवेलेबल आहे तुमच्याकडे?
हे बघा, आपल्याकडे पित्तलची मूर्ती पण आहे. हे बघा, अकराशे double one six five rupees K G.
हा,
हे बघा, हे सर्व मूर्ती double one six five K G. हे बघा, विठ्ठल रुक्मिणी.
अच्छा, अकराशे पासष्ट रुपये किलो. म्हणजे किलोच्या रेटनी या सगळे आप आपल्याकडे मिळणार सर्व.
हा हो हा हो, सर्व व्हेरायटी आहे बघा.
ओके. हां, हे बघ लक्ष्मीचं, अरे वेड बघ धनसी ना.
हा, हिचं वेट भरपूर आहे.
हां
आणि हे सिंगल आले तरी पण भेटणार ना घ्यायला?
हा, भेटणार तुम्हाला.
हां, म्हणजे गणपती वगैरे सगळे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. गणपती, लक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणी, राम वगैरे.
हे बघा, राम दरबार, दुर्गा माता, कामधेनू पण आहे आपल्याकडे, विठ्ठल रुक्मिणी, राधाकृष्ण.
हां. आणि तुमच्याकडनं समजा कोणी घेतलं तर डिलिव्हरी वगैरे होते काय?
डिलिव्हरी होते, मिनिमम फाय थाउजंडचा ऑर्डर पाहिजे आपल्याला होलसेलसाठी.
ओके. मग हां, समजा कमी समजा कोणी पाच हजारची तुमच्याकडनं श जर शॉपिंग केली तर तुम्ही तिकडे डिलिव्हरी त्यांना देऊ शकतात.
हां, म्हणून देऊ शकता.
पण ते मग कुठपर्यंत डिलिव्हरी जाते तरी?
ते आपलं ऑल इंडिया असतं, जे पण काय ट्रान्सपोर्टचं असतं ते त्यांना बेअर करायला पाहिजे.
ओके. आणि सूर्यदेवता वगैरे, गणपती वगैरे?
हे ब्लॅक metal आहे आपलं.
अच्छा, ब्लॅक metal.
हा, ह्याच्यामध्ये पण
हां,
हे पण ते पण
खूप
ते वॉलला हँग
छान वाटतंय ब्लॅक.
वॉल हँगिंगसाठी आहे.
करण्यासाठी आहे ना?
हे बघा, शिवाजी महाराजांची मूर्ती बघा.
अरे बापरे, केवढी आहे.
हे बघा, हे बघा,
छान.
वा.
ह्याच्यामध्ये पण साईजेस येणार.
हां, ते तू उचललीस म्हणजे हलकी आहे की काय?
हा, ते लाईट वेट असतात.
एवढी नाही हलकी पण आहे छान.
हां, छत्रपती शिवाजी महाराजांची.
हे बघा, याच्यामध्ये वॉल प्लेट्स पण आहे, इकडे इकडे पण आहे दोन तीन पॅटर्न.
छत्रपती शिवाजी महाराज.
हां, तिरुपती बालाजी.
आणि याच्यामध्ये फाय हंड्रेड प्लस व्हरायटी भेटणार तुम्हाला वॉल प्लेट्समध्ये.
काय बोलता?
हो,
मग ह्यामध्ये अशा वाल्या मूर्त्या
याच्यामध्ये लहान नाही, मोठी मोठी मूर्ती असते.
मोठ्या मोठ्या.
हां, इथे बघू शकतो आपण स्वामी समर्थांच्या पण मूर्ती आहेत.
लहानमध्ये आपला पित्तल आहे. आणि हे बघ, हा
हां, काय म्हणता?
हे बघा, इकडे व्हाईट metal जे आपण बोललेले अगोदर, काळा नाही पडणार, त्याच्यामध्ये पण मूर्ती आहे आपल्याकडे.
ओके, म्हणजे जे मगाशी आपण ते सगळे करंट वगैरे बघितलं त्याच्यामध्ये या सगळ्या मूर्ती आहेत.
हम्म त्याच्यामध्ये हा व्हाईट metal मध्ये मूर्ती पण भेटणार तुम्हाला. हे बघा, हे वन फिफ्टी रुपीज पर्यंत स्टार्ट आहे बघा.
अच्छा, एकशे पन्नास रुपये गणपतीची मूर्ती.
हम्म. हे बघा, खूप व्हरायटी याच्यामध्ये, मोठी मोठी दुर्गा पण आहे, शंकर भगवान आहे.
हां, ती छान वाटते.
हो,
मस्त.
हे वाले हनुमान पण मस्त वाटतायत.
हां, पर्वत पर्वत घेऊन जाताना.
हे आपलं ब्लॅक metal आहे. हे बघा, हत्ती पण आहे आपल्याकडे. हे व्हाईट metal चा हत्ती, याच्यामध्ये पण साईजेस आहे.
वाव.
जसं बघितल्यावरती चांदीच वाटते ते आधी.
हां, सेम चांदीच वाटते ते.
हा सेम चांदी.
हे ॲक्च्युली डेकोरेशनसाठी पण चांगलं आहे, म्हणजे साईडला ठेवायला वगैरे.
हा ह्याला वेट आहे.
गिफ्टिंगसाठी एकदम चांगलं आहे.
हां, मस्त. आणि तुम्ही तिथे बाहेर जे लावले ते डिस्प्लेला ते?
ते पण आहे, या बघूया. हे बघा, हे घंटी बघा आपले eight thirty five rupees K G. हे बघा, आवाज बघा.
हम्म, जबरदस्त. त्याचं स्ट्रक्चर पण एकदम भारी वाटतो बघ.
हम्म
कसली बघ वाटते ती घंटी, हातात घेऊनच जबरदस्त वाटते ते.
जड पण आहे मस्त.
हां,
याच्यामध्ये पण साईजेस येतात. Eight thirty five rupees K G असतं ते.
अच्छा.
हे
आणि इथे आपण ह्याच्यामध्ये चा चावीवाला दिवे पण आहेत ना तुमच्याकडे?
हो, घंटे हे चावीवाला दिवा आहे. हे बघा, हे लहान साईज आपला फोर टेनचा आहे आणि हे मोठा साईज आहे सिक्स फिफ्टी रुपीजचा.
अच्छा, हा मोठा आहे तो सहाशे पन्नास रुपये.
हे तुम्हाला होलसेल रेट सांगतोय मी.
ओके.
हो
अ, चावीवाला असं अ, अच्छा, तुम्ही टाकली नाही का त्याच्यामध्ये?
हो,
हां, इथे चावीने म्हणजे कसं हे आपल्याला असं फिरवायचं म्हणजे चावी वर अ, वात आहे ती वर खालती होत राहणार आहे.
फिरवायचा वर खालती होते.
आणि बाहेर जे डिस्प्ले लावले आहेत ते?
या ना, बाहेरचा डिस्प्ले बघू. हे इकडे या पहिला. हे बघा, हे पूजा थालीचा सेट असतो आपल्याकडे. हे आपल्याकडे पाच डिझाईन आहे आणि एक डिझाईन मध्ये तीन तीन साईज भेटणार आपल्याला.
हां, ओके.
हा,
असे बघा ह्यांच्याकडे एवढे इथे प्रकार आहेत आणि प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही म्हणाल किती तीन साईज, तीन प्रकार.
तीन साईज भेटणार. हा, हे बघा, हे वन सिक्स्टी टू स्टार्ट होतं.
ओके, तीन साईज आहे याच्यामध्ये. ही one sixty one sixty two rupees.
one sixty two. हो, पूजाचा सेट असतं.
Okay, बघा एवढी मोठी थाळी आहे त्याच्यामध्ये दोन हा नैवेद्य ठेवू शकतो, अगरबत्ती लावायला आणि दिवा लावायला.
हा,
मस्त. आणि या तया कशा आहेत थाळ्या या?
थाले पण आपल्या वन ट्वेंटी टू आहे. लहान साईज घेणार तर थर्टी टूचा आहे, सिक्स्टी वनचा आहे, सेवन्टी सेवनचा आहे, वेगवेगळं आहे.
अच्छा, बत्तीस रुपये, सिक्स्टी टू वगैरे असं इथे.
हे तुम्ही हात लावलेलं आहे वन ट्वेंटी एटचं आहे.
अच्छा, वन ट्वेंटी एट.
हा, याच्यामध्ये साईजेस आहे.
ओके. आणि ही गणपतीची मूर्ती वगैरे कशी आहे?
हे तेराशे तीस रुपये के जी. हे सुपर फाईन आहे, क्वालिटीवाले आहे.
अरे खूप छान वाटते ते.
हा, हे बघा क्वालिटी याचे.
ही आपल्याला बाहेर काढायला भेटेल का बघायला?
हे बघा, थांबा तुम्हाला दाखव.
मस्त वाटलं एकदम, मस्त वाटले,
हे खूप जड आहे. हे बघा, हे क्वालिटी आहे.
त्याचा लुक छान वाटतो.
खूप छान वाटलं. आणि फिनिशिंग पण बघ त्याची एकदम
हा.
हे बघा,
जबरदस्त वाटली. ही कशी म्हणाला?
तेराशे तीस रुपये किलो.
अच्छा, मग ती किलो म्हणजे आपण ते मापून तिचा रेट तिचा डिसाईड होणार.
हा, ते मापून जे जेवढा आलं. हा, हे ठेवतो मी.
हां.
आणि समय कितीपासून आहे स्टार्ट?
समय आपला थ्री फॉर्टीचा आहे हे आणि सायझेस आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, ही समई तीनशे चाळीस रुपये आणि पितळमध्ये आहे ना?
हा, सिंगल पीसचं आहे. हा, पितल आहे हे सर्व पितल.
ओके, हे आहे.
हे बघा, हे याच्यामध्ये व्हाईट metal मध्ये वाटी पण येणार. तेरा रुपयेवाली वाटी आहे, तेरा, पंधरा, सतरा, हे वीस, हे thirty seven, twenty nine, twenty three आणि हे दोघे सोळा रुपये.
ओके.
याच्यामध्ये दिवे पण येणार आहे. बघा, मोठे मोठे दिवे आहे आणि व्हेरायटीचे आहे. फिफ्टी फायचा दिवा आहे. बघा, व्हेरायटी आहे. पंचपात्र येणार, पल्ली येणार. हे बघा, लोटी थर्टी टू रुपीजची लोटी आणि हे मोठी लोटी फॉर्टी रुपीजची.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे साईजनुसार सगळं सगळं काही अवेलेबल आहे.
हां, सर्व सर्व भेटणार. हो, हे बघा, हे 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 पित्तलचं आहे आपला.
ओके. आणि त्या बाजूला इथे ठेवलं हे पितळचं आहे ना?
हे double one six five rupees K G.
Okay, हे आपण ते धूप धूप वगैरे ठेवायला.
हां हां, धूपचा आहे.
हा
आणि हे पण double one six five rupees K G. आणि हे सर्व वेगळे वेगळे रेट्स आहे, सायझेसवर रेट येणार.
हां, ॲक्च्युली ह्याच्यामधलं ही जी पट्टी आहे ना ती प्रत्येकाच्या घरामध्ये यूज होणारी आहे.
हां, ते पूजासाठी यूज होतं.
हां हां, युनिक
आणि मस्त आहेत ते, युनिक युनिक
हां,
म्हणजे हे बघ ना, हे मस्त वाटते बघ ना, इथे हँडल इथे पकडण्यासाठी आणि इथे आपण ओवाळण्यासाठी खूप छान.
छान वाटत.
हे आपल्या व्हाईट metal चे हल्दी कुमकुमचे वस्तू करंडे.
हां, छोट्यापासून.
हा, छोटे आहे बघा, फॉर्टी थ्री रुपीजपर्यंत स्टार्ट आहे. हे बघा, forty three, fifty, fifty nine, sixty two, eighty, ninety two, ninety six, एकशे पाच, वन ट्वेंटी सिक्स आणि हे चाळीस रुपये.
आता समजा तुमच्याकडे कोणी समजा होलसेलच्या ह्याच्याने आलं तर एका टाइमला समजा कोणाला समजा ही गोष्ट समजा पाहिजे असेल तर तुम्ही एका टाइमला किती प्रोव्हाइड करू शकता त्यांना?
हम्म. हे ट्वेल्व पीस डझन असते आपलं.
नाही म्हणजे समजा त्याची मोठी समजा क्वांटिटी त्याला घ्यायचं असेल तर?
क्वांटिटी किती अं, किती पाहिजे भेटणार त्यांना.
म्हणजे तसं नाही, म्हणजे त्याला ऑर्डर द्यावी, तुम्हाला ऑर्डर द्यावी लागेल की तुमच्याकडे स्टॉक अवेलेबल असेल?
स्टॉक असता, पर्यंत हैदराबादला असता स्टॉक. ते दोन दि हा हा दोन तीन दिवस लागणार त्याला माल यायला.
अच्छा, म्हणजे तुमचं मॅन्युफॅ मॅन्युफॅक्चरिंग हैदराबादला आहे. हां, म्हणजे समजा कोणी मोठी ऑर्डर असेल तर दोन तीन दिवसात त्याला मिळणार आहे ती डिलिव्हरी तिकडून डायरेक्ट त्यांच्याकडे जाईल ती.
हा हम्म. हा, जाईल.
ओके, तर बघू शकतो इथे आपण खूप सारे, म्हणजे ॲक्च्युअली तुमच्याकडे सर्वात जास्त स्टॉक हा व्हाईट metal चा आहे.
ओके. व्हाईट metal चं आहे आपल्याकडे स्टॉक.
हां, म्हणजे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणि स्वस्तामध्ये आहेत त्या.
हो, या.
हां
हे बघा, हे लोटे बघितले होते, वन थर्टी फायचा लोट आहे. हे दोन टू ट्वेंटी फायचं आहे, टू सेवन्टी फायचं आहे.
हां
हे बघा, हलके पण आहे लोटे. हे वन थर्टी एटचं आहे, वन फिफ्टी फायचं आहे, हे टू फिफ्टी फायचं आहे. लोटे पण आहे. हे बघा, हे हे बघा, आमचं व्हाईट metal चा झुला. हे पण काळा नाही पडणार. ह्याच्यामध्ये पण सायझेस येतात.
हां,
हे थ्री सिक्स्टीचं आहे, होलसेल रेट सांगतोय तुम्हाला, थ्री सिक्स्टी रुपीज.
थ्री अच्छा, बघा तीनशे साठ रुपये व्हाईट metal चा विथ कृष्णा पण या ठिकाणी. खूप सुंदर वाटतं हा झोपाळा. आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण छान वाटते ही ना?
हो,
ही कशी?
ही आपली सेवन फिफ्टीची आहे मूर्ती.
अच्छा, मस्त. पण मला हा जो चाईवाला दिया आहे ना, एक नंबर वाटतो तो.
हो, ते खूप ट्रेंडिंगमध्ये पण होता, आता दिवाळीमध्ये खूप गेला तो.
<laughs> हां
हे बघा, हे आपले मूर्ती पण बघा, पितलाची मूर्ती.
हां, अरे बो, एकत्र सेट
हम्म. एकत्र सगळं असं ठेवलं
आणि छान वाटतं.
हे बघा,
वेट पण आहे तरी ते.
वेट पण आहे, वेट आहे तिचं.
हे बघा, पित्तलची बालगोपाल पण आहे.
हां, पेंटिंग छान केली आहे ती
हे छान आहे.
हा, हाफ प्रिंट बालगोपाल म्हणतात त्यांना.
नजरेची, मस्त वाटते. मला हे आवडलं. हां, तर दादा ॲक्च्युली तुमच्याकडली मी व्हरायटी बघितली, खूप सुंदर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे वाटण्यासाठी असते ना, म्हणजे लग्नामध्ये म्हणा किंवा मकर संक्रांत किंवा अजून काही गृहप्रवेशच्या टाईमला वगैरे, ते वाटण्यासाठी खूप छान गोष्टी आहे.
हो हो,
छान म्हणजे कसं स्वस्तामध्ये मस्त आहे आणि व्हाईट metal, आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे की ते काळं वगैरे होणार नाही.
काळं होणार नाही, लाईफ टाईम गॅरंटी असते आमची, वॉशेबल असतात.
हां, तर अजून एक विचारायचं होतं की इथे समजा कोणाला यायचं असेल तर त्यांनी इथे कसं पोचायचं?
हे बघा, आपला वेस्टर्न लाईन असेल तर चर्नी रोडमध्ये उतरायचं आणि दहा रुपये शेअरिंगमध्ये तुम्हाला नाकेवर सोडणार. कोणाला विचारायचा, पांजरापोल पहिली गल्ली, मोठा मंदिर असते आणि तिकडून फर्स्ट गल्ली आपलं.
ओके.
आणि सेंट्रलवरून येणार तर सँडहर्स्ट रोड, तिकडे पण तसंच आहे, पांजरापोल पहिली गल्ली विचारायचं.
हां, ओके. आणि दुकान मग दररोज चालू असतो की बंद असतो कधी?
नाही, संडेला मार्केट पूर्ण मार्केट क्लोज असते.
ओके, संडेला म्हणजे सगळ्या सीझनला वगैरे स- कधी पण बंदच असतो संडेला.
सीझनमध्ये चालू ठेवणार आम्ही, ऑफ सीझन संडेला वीक ऑफ असतात.
ओके, हां तेच. आणि टायमिंग काय दुकानाचा?
दहा वाजता उघडतात आम्ही आणि सेवन क्लोज, क्लोजिंग टाईम.
ओके, सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुमचा टायमिंग असतो.
हो हो.
ओके.
मगाशी जसं आपण बघितलं होतं पित्तल, पित्तलामध्ये, हे बघा तुम्हाला फिनिशिंग दाखवतो. हे बघा,
हां, हो, पंचमुखी हनुमान छान वाटतो रे.
आणि उभावाला आहे. हम्म. छान आहे.
माझा आवडता पंचमुखी हनुमान. <laughs> मस्त वाटली मूर्ती.
पण ह्यांच्या सगळ्यांच्या साईज असेल.
साईज भेटणार तुम्हाला. हे बघा कामधेनू, हे बघा, हे बघा, हा हे बघा अन्नपूर्णा, ह्याच्यामध्ये पण साईजेस येणार.
हां, गाय वासरू म्हणजे अन्नपूर्णा.
हे बघा लक्ष्मी गणेश बघा तुम्ही, हे मोठी साईज आहे लक्ष्मी गणेशची.
हां, छान वाटते.
हा,
आणि ह्याची कि- कशी काय असते किंमत?
double one six five rupees K G,
अच्छा, अकराशे पासष्ट रुपये किलो.
K G.
म्हणजे जर जर कोण जर एखादी शंभर ग्रॅम असेल तर ती अ, हां तसं, हां तसं मस्त.
हां, डबल वन सिक्स रुपीजचं ना, एकशे वीस रुपये फक्त. हे बघा राधाकृष्ण पण ह्याच्यामध्ये पण साईजेस आहे.
हां
दुर् हे बघा नवरात्रीमध्ये दुर्गा माता खूप चालते आपली.
हां, म्हणजे या देवांमध्ये पण अ, ज्यांना ज्यांना जी साईज पाहिजे असेल मोठी वगैरे तशी, हां समजा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही ती तशी कस्टमाइज करून देऊ शकतात कोणाला पण.
हम्म. मोठी पण भेटणार तुम्हाला. हा, देऊ शकतात आपण.
ओके. ॲक्च्युली तुमच्या दुकानामध्ये अ, आलो होतो फर्स्ट टाईम मी इकडे, पण अ, मस्त वाटलं.
हो
आणि व्हाईट metal ची तुमच्याकडे जरा जास्तच व्हरायटी दिसते. मग तुम्ही बोललात तसं की याचे मॅन्युफॅक्चरर तुम्ही आहात म्हणून, आणि मूर्त्या वगैरे एकदम मस्त होत्या आणि किलोच्या रेटनी हे सगळं विकलं जाते.
हो हो, मॅन्युफॅक्चरिंग. हां, हे double one six five rupees K G.
हां, आणि होलसेल आणि रिटेल दोन्ही पण तुमच्याकडे मिळणार आहे.
Okay, रि रिटेलमध्ये फक्त रिटेलचा
ओके.
थोडे एक एक
रेट. हां हां, थोडेसे जास्त जाणार.
हां, थोडेसे जास्त जातील. ओके, ठीक. हां, ठीक आहे. चू खूप छान माहिती दिलात आणि I hope की जे इकडे व्ह्युअर्स जे कोणी खरेदीसाठी येतील त्यांची तुम्ही रिक्वायरमेंट पूर्ण कराल. Thank you.
Okay okay, thank you thank you.
तर चला मित्रांनो, तर ही व्हिडिओ इथेच संपते. या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील भुलेश्वर येथे असलेल्या पांजरापोळ पहिल्या गल्लीमध्ये आपण भेट दिली होती, जिथे साई गणेश हँडीक्राफ्ट हे दुकान होतं. हे स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि डिस्ट्रीब्युटर पण आहे. यांच्याकडे मला सर्वात जास्त म्हणजे व्हाईट metal बघायला मिळालं. म्हणजे मी आजपर्यंत एवढं असं जवळून असं मी बघितलं नव्हतं की एवढी एवढी व्हरायटी असते किंवा ते काळं पडत नाही वगैरे इतर गोष्टी.
जवळून नाही. हा,
इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही होलसेलनी जर तुम्हाला जेव्हा जर जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल ना, म्हणजे वाटण्यासाठी वगैरे, तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. म्हणजे व्हाईट metal च्या शिवाय पण तांबा वगैरे आहे, पितळ वगैरे इकडे, पण कसं तेवढी तशी तिकडे व्हरायटी नाही, पण व्हाईट metal ची खूप आहे आणि सगळ्या साईजमध्ये इकडे मिळतात.
पितळ. हा,
होलसेलने घेतलं तर कमी पडेल, रिटेलने पडेल पाहिजे असेल तर थोडंसं किंमत जास्त पडेल.
एक्स्ट्रा. हा,
डिलिव्हरी जर पाहिजे असेल तर ऑल इंडिया यांची होते. तर तुम्ही या ठिकाणी तुमची जर रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता. हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.